आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी तातडीने एफ आर पी जाहीर करावी, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाची अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी. कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी तातडीने एफ आर पी जाहीर करावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की Maharashtra तील साखर कारखान्याचा गळीत हंगाम पंधरा नोव्हेंबरपासून सुरू झाला आहे. त्यामुळे अनेक साखर कारखाने पंधरा ते वीस नोव्हेंबर या दरम्यान सुरू झालेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्याने देखील आपला गळीत हंगामाचा प्रारंभ करून गाळप हंगाम सुरू केला आहे. परंतु साखर कारखान्यांना गाळप परवाना देताना कारखान्यांनी एफ आर पी प्रमाणे ऊस दर निश्चित करून ते वर्तमानपत्राच्या माध्यमातून जाहीर करणे आवश्यक आहे. हा नियम असताना देखील कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी अद्याप आपल्या साखर कारखान्यांची एफ आर पी निश्चित करून त्याप्रमाणे होणारी रक्कम अथवा ऊस दरापोटी एक स्वामी दर जाहीर केलेला नाही. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी संभ्रमात आहेत. ऊसाला किती दर मिळणार याची माहिती नसताना देखील केवळ कारखान्यावर विश्वास ठेवून ऊस उत्पादक शेतकरी ऊस पुरवठा करत आहेत. कारखान्यांकडून अद्याप दराची स्पष्टता नसल्याने शेतकरी अंधारात आहे. साखर कारखान्यांनी शासनाच्या धोरणाप्रमाणे कारखाने सुरू करण्यापूर्वी ऊसाची एफ आर पी एकरकमी दिली जाणारी रक्कम जाहीर करणे आवश्यक असताना देखील साखर आयुक्त Maharashtra राज्य पुणे यांनी सर्व साखर कारखान्यांना परवाने दिले आहेत. त्यामुळे आता कारखाने सुरू झाले आहेत. परिणामी संबंधित शेतकऱ्याला आपल्या ऊसाला किती दर मिळणार आहे हे न कळल्यामुळे त्यांच्यावर अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांना तातडीने ऊस दर जाहीर करण्यासंदर्भात सूचना देण्यासाठी एक संयुक्त बैठक बोलवावी आणि या बैठकीस शिवसेना पदाधिकाऱ्यांना निमंत्रण देऊन ऊस दराबाबत मत आजमावण्याची परवानगी मिळावी अशी विनंतीही या निवेदनात केली आहे. या शिष्टमंडळात शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे, सुरेश चौगले, कागल तालुका अध्यक्ष नितीश डावरे, आज आजरा तालुका प्रमुख युवराज पवार, राधानगरी तालुका प्रमुख बाबा पाटील, चंदगड विधानसभा क्षेत्रप्रमुख राजू रेडेकर, अवजड वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष हर्षल पाटील, प्रमोद डोंगरे, अमित पाटील, दिलीप पवार, राजेश पवार, प्रशांत वेटाळे, हरी डवरी आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आज शिवसेनेच्या वतीनं मा आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. कारखाने सुरू होऊन जवळपास वीस दिवस झाले, पण आज शेतकऱ्यांना आज आपल्या कारखान्याच्या ऊसाचा दर किती मिळणार हे कुठल्याही कारखान्यानं जाहीर केलेलं नाही. एकतर मुळात कारखाने उशिरा सुरू झालेत, ऊसाचं वजन घटण्याची शक्यता आहे आणि अशा वेळेला शेतकऱ्यांना आपल्या ऊसाची किंमत कळणं फार गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकाऱ्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा शिवसेना आपल्या पद्धतीनं सगळ्याच जी काही आत्ता ऊस वाहतूक आहे ती थांबवण्याचा निर्णय घेणार आहे. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आणि कलेक्टरनी सगळ्या कारखानदारांच्या बरोबर एकत्र बैठक लावायचं आम्हाला कबूल केलेलं आहे.
कोल्हापूर जिल्हा हा साखर सम्राट म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये तेरा ते चौदा साखर कारखाने आहेत आणि ऊस पीक ह्या पट्ट्यामध्ये जास्त आहे. पश्चिम Maharashtra मध्ये बघितलं तर ऊस पीक जास्त आहे आणि उतारा देखील ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साखरेचा चांगल्या पद्धतीने आहे. आज कारखाने सुरू होऊन जर पंधरा दिवस झाले, कुठल्याच कारखान्याने दर जाहीर केलेला नाही. आमची शेतकऱ्यांची आणि शिवसेनेची अशी मागणी आहे की कारखान्यांनी दर जाहीर करावा आणि मग शेतकऱ्यांना समजेल ना कुठल्या का कारखान्यात ऊस घालायचे किंवा काय घालायचं, दर जाहीर करावा. यासाठी आम्ही जे सन्मान्य जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली आमचं शिवसेनेचं शिष्टमंडळ अपर जिल्हाधिकाऱ्यांना भेटून कारखानदारांची एक बैठक लावावी अशा मागणीचं आम्ही निवेदन त्यांना दिलेलं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.